कुटुंबासाठी, या राष्ट्रासाठी आपण काहीतरी देणं लागतो आणि त्याची जाणीव घेऊन हा आजचा बालक उद्याचा आदर्श नागरिक कसा होईल यासाठी ज्ञानानं, भावनेनं आणि मनाने कणखर बनण्याचं काम ही शाळा करत असते. आणि या शाळेमध्ये अशा साडेतीन दशकापासून ज्यांनी काम केलं ते उदगीरला असताना, माझ्या उदगीरला असल्यापासून त्यांची आणि माझी ओळख आहे की हैबतपूरला मी उदगीरमध्ये असताना ते हैबतपूरला होते, तिथेही मी त्यांचं काम बघितलं. कमी बोलणारा, चांगल्या गोष्टीपासून गोष्टीला जवळ करणारा आणि ज्या गोष्टी मनाला पटत नाही त्यापासून दूर राहणारा हा एक गुरुजी आहे की ज्यांचं म्हणजे जवळून मी पाहिलं. आजकाल काही लोकांना असा एक ट्रेंड झाला की काम न करता मोठेपणा मिळावा वाटतो. आपल्या गीतेमध्ये सांगितलेलं आहे की कर्मापेक्षा श्रेष्ठ या जगामध्ये काहीच नाही. माणसाची ओळख उसना उसान घेऊन मिळवलेलं, कर्ज काढून बांधलेलं घर, त्याचा आनंद जास्त काळ टिकत नाही. पण घामाच्या पैशातून पैसा कमवून बांधलेलं एक खोलीचं घरही मनाला मनशांती देतं. तसं काम हे आत्मीयतेतून झालं पाहिजे. लोकाला दाखविण्यासाठी काम करणाऱ्याची संख्या दुर्दैवानं आजकाल वाढत आहे. की मनातून काम केलं पाहिजे, हे माझं काम आहे, यासाठी माझी नेमणूक आहे. ह्या विद्यार्थ्यांचं विश्व, या विद्यार्थ्यांचं भविष्य, या विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व आमच्या कामावर अवलंबून आहे आणि ते काम आम्ही प्रामाणिकपणे केलो तरी आजचे विद्यार्थी पंधरा वीस वर्षानंतर स्वतःचं व्यक्तिमत्व घडवलेले, स्वतःचं स्वावलंबी जीवन जगत असलेले जेव्हा समाज पाहिल तेव्हा त्याची आत्मिक समाधान गुरुजी म्हणून मला लाभणार आहे. आणि ही कामाची पद्धत आम्हाला स्वीकारणं गरजेचं आहे. म्हणून दुर्दैवाने हे कमी होत चाललेलं आहे. आणि आता येणाऱ्या काळात स्पर्धेचं युग आहे. आपण सगळेजण पाहता, चाळीस वर्षाखाली असं होतं, डिग्री मिळाली की नोकरी, कसे मार्क घेतला, पास कॉपी करून पास झाला का बघून पास झाला, ह्याचं काही महत्व नव्हतं. डिग्री मिळाली की नोकरी होती. आता पैकीच्या पैकी गुण घेऊन, ओरिजिनल गुण घेऊन नोकरीची संधी नाही, पुन्हा त्याला चांगली परीक्षा आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झाल्याशिवाय विद्यार्थ्याच्या डिग्रीचं मोल शून्य आहे. आणि म्हणून आम्हाला विद्यार्थी असे घडवायचे आहेत की जे पाठ्यपुस्तक, जे अभ्यासक्रम आम्ही विद्यार्थ्यांच्या गळी उतरवितो त्याचा वापर ज्ञानाच्या रूपानं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये येणारे अडथळे, आपल्यामध्ये असलेले कौशल्य विकसित करण्यासाठी त्या ज्ञानाचा वापर करता आला पाहिजे. आणि या ज्ञानाच्या आधारावर स्पर्धा परीक्षेमध्ये त्याला यशस्वी होऊन आपलं भविष्य सुरक्षित करण्याची क्षमता त्या विद्यार्थ्यामध्ये निर्माण करता आली पाहिजे. आणि हे काम करणं येणाऱ्या आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. ते सेवानिवृत्त झाले तेव्हा झाल्यानंतर त्यांना जे चांगलं त्यांनी केलं ते आम्हाला स्वीकारलं पाहिजे आणि त्यांना करत असताना ज्या गोष्टी करता आल्या नाहीत ते करण्यासाठी हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी त्यांनी त्यांना जे जमलं नाही ते आपण करूया, पण उगीचच कामाचा काम न करता मी किती कामाचा आहे हे दाखवण्याच्या आविर्भावात आपली आपल्या पदाची गरिमा, आपल्या पदाची महिमा कदाचित आपल्या अशा गैरवर्तनामुळेच कमी होते की काय असं मला वाटायला लागले. म्हणून आपलं गतवैभव गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म म्हणजे एवढी मोठी उपमा आपणा आपणाला आहे आणि ती उपमा अबाधित राखण्याची जबाबदारी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वांची आहे. आणि एखादा या क्षेत्राला या क्षेत्राची मलिमा प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत असेल तर आपण सर्वांनी त्याचं मनगट धरून त्याला जाब विचारला पाहिजे आणि ट्रॅकवर आणलं पाहिजे. मग ते समाज, ग्रामपंचायत असेल, शाळा व्यवस्थापन समिती असेल, प्रशासन असेल, शासन असेल, या सर्वांनी संघटितपणे तुम्ही आम्ही लाख रुपये बँकेमध्ये ठेवून काय करणार आहोत? ही पिढी जर दहा वीस वर्षानंतर आपल्याला जर योग्य मार्गाने चालणारी ही पिढी जर निपजली नाही तर आपल्या कुटुंबात जमवलेल्या प्रॉपर्टीला, मग ते आर्थिकदृष्ट्या असेल किंवा भौतिकदृष्ट्या असेल, त्याला काय किंमत आहे? म्हणून आपणाला आपलं भविष्य, आपलं म्हातारपण सुरक्षित करायचं असेल, गाव पुढचे शंभर वर्ष आनंदित राहावं वाटत असेल, गावामध्ये कुठलीही व्यसनाधीनता, चोऱ्याचे प्रमाण, लबाड बोलणारे, लुच्चे असे तरुण तयार हो व्हावं असं वाटत नसेल तर आपणाला आता या पिढीवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि त्यासाठी गुरुजींना मदत गावाने केली पाहिजे. केवळ गुरुजीचं काम एकट्याचं नाही, समाज प्रबोधन किती मला आम्हाला कळतंय तसं कीर् कीर्तनातून, प्रवचनातून वेगवेगळे, सुदैवाने इथे दोन महाराज पण आलेले आहेत, हरिभक्तपरायण महाराज. मला सांगायला थोडीशी शंका मनामध्ये नाही की यांच्यासारखे शेकडो वर्षापासून या समाजामध्ये प्रवचन चालू आहे, कीर्तन चालू आहे, भजन चालू आहे. एकाही महाराजानं चोरी करा, दारू प्या, काम करू नका असं कधीच सांगितलं नाही.
संसारिक, व्यावहारिक सगळ्या चांगल्या गोष्टी सांगतात, तरी समाज बदलला नाही. म्हणजे आपणाला बदल जर अपेक्षित असेल तर कोणा एकाच्या जोरावर बदल शक्य नाही. येणाऱ्या काळात समाज परिवर्तन, विद्यार्थी नशामुक्त झाला पाहिजे, देश पर्यावरणयुक्त बनला पाहिजे, विद्यार्थी शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या कणखर बनला पाहिजे आणि बौद्धिकदृष्ट्या समृद्ध झाला पाहिजे आणि स्वावलंबी जीवन जगता आलं पाहिजे. यासाठी कलेक्टिव्ह सर्वांची मदत आपणाला आवश्यक आहे आणि सर्वांनी मिळून आपण काम करणं गरजेचं आहे. केवळ शाळा विद्यार्थ्यांना घडवू शकत नाही, तर शाळेबरोबर समाज आणि गावातील सर्व तरुण जे काही वयस्कर आहेत, प्रत्येकाला वाटतं, आज प्रत्येकजण म्हणतो आजची पिढी बिघडली, आजची पिढी बिघडली. आता माझे वय सत्तावन्न चालू आहे. आम्ही जेव्हा पहिली दुसरी तिसरीला होतो, गावात एखादा माणूस दारू पिऊन झिंगत चाललेला आम्हाला दिसायचा. आक-, आम्ही आक-, एक नवल म्हणून त्या माणसाकडे दुरून चोरून बघत बसायचो की दारू पिल्ला माणूस असा कसा झोपतोय. आणि गावात एखाद दुसरा माणूस, आता गावात न पिणाऱ्याची संख्या मोजावी लागते. आणि मग हे बाप म्हणणार आमचं पोरग बिघडलं बिघड, अरे कसं बिघडणार, बाप इकडल्या कॅबिन मध्ये, पोरग इकडल्या कॅबिन मध्ये, दोघाच्या मध्ये एक पडदा, करणाऱ्याला कळलं कुठं पडदा राहतोय ते. मग आपणाला चांगल्या गोष्टी ह्या ह्यांच्यात रुजवायच्या असतील तर आपल्या गावामध्ये अनिष्ट वाईट चाल प्रथा दिसल्या नाही पाहिजेत विद्यार्थ्यांना. ही पिढी पाहून शिकते, यांना चांगलं बघायला मिळालं पाहिजे. जुन्या काळात आम्ही आजो-, आजी आजोबा असताना कुठेतरी चर्चा चालायची, आम्ही ऐकायचे की नवरा बायकोचं भांडण ग-, दाराच्या बाहेर आम्हाला कधी ऐकायला मिळत नव्हतं. आजकाल लग्न झाल्या सहा महिन्यातच भांडण चालू आहे. का? मला तुझ्या मायबापापासून जवळ राहायचं नाही. हे मुलगाही ऐकते, ती बाई आलेली सांगते, आणि ती बाई काय म्हणते, तुझे मायबाप सोबत नको, आणि तिकडं भावाला भांडते, तुला एवढी अक्कल नाही मायबापाला बाजूला ठेवलास. म्हणजे एक बाई दोन भूमिका. मला बाईला म्हणजे रागवायचं नाही, त्याच्यात खरा दोष आमचाच आहे की आम्ही डोक्यावर आधी बसतो, बसून घेतो आणि पुन्हा काहीच चालत नाही, दातखीळ बसते. मग हे संस्कार हे ऐकते, हे हसतेत आणि हे हळूच म्हणते, आता आपलं मा-, आपण मोठे झाल्यावर आपल्या मायबापाला कुठे ठेवावं. आज विभक्त कुटुंब पद्धतीचे परिणाम भोगायला सगळेजण भोगत आहेत. एक एखाद्याची मुलगी डिलिव्हरी झाली तर घरामध्ये बाळ सांभाळायला एकही माणूस नाही.
कुणाला असं विनंती कर, त्याने म्हणते माझ्या घरी नवऱ्याला भाकरी घालाय कोण नाही, मी कसं येऊ. म्हणजे ही परिस्थिती विभक्त कुटुंबाची आहे, ही परिस्थिती दुभंगत चाललेल्या कुटुंब व्यवस्थेची आहे आणि याला जोडण्याचं काम केवळ शिक्षणाच्या आणि संस्काराच्या माध्यमातून आपणा सर्वांना करायचं आहे. चोले सर, धा-, धावपळीच्या या कालावधीत आता सगळे ट्रेंड बदलत आहेत, शिक्षण व्यवस्था बदलत आहे, अभ्यासक्रम बदलत आहेत, अभ्यासक्रमाचे आयाम बदलत आहेत, पद्धती बदलत आहेत आणि या बदलत्या सगळ्या परिस्थितीला तुम्ही स-, समायोजन करत करत आज सेवानिवृत्त झालात. सेवानिवृत्तीच्या नंतर आपणाला सुखाचं समृद्धीचं आयुष्य परमेश्वरानं द्यावं, निरोगी ठेवावं आणि ज्या का शालेय कामकाज करत असताना सेवा कालावधीमध्ये ज्या गोष्टीसाठी वेळ देता आला नाही त्या गोष्टीसाठी आपण निश्चित वेळ द्यावा आणि कोणाच्याही भ्रामक विचाराच्या मागं न लागता आपल्या प्रपंचात, आपल्या लेकराबाळात, आपली आई वडील, पत्नी, मुलं बाळं यांच्याशी मिळून मिसळून ज्या गोष्टी करता आल्या नाही त्या गोष्टीसाठी वेळ द्या. या भ्रामक युगामध्ये, काल्पनिक युगामध्ये आता पैसा आला की तुमच्यावर डोळा लई जणाचा राहतो. आता तुम्ही काही कमी नाही, तीस पस्तीस लाख रुपये तुम्हाला येणार आणि मग सगळ्याला डोळा राहणार आणि माणसाची एका क्षणाची मती भ्रष्ट झाली की आर्थिक पतन व्हायला वेळ लागत नाही. तुम्ही तेवढे क-, कमजोर नाही, कणखर आहात, मला माहिती आहे. तर यासाठी मनापासून तुम्हाला शुभेच्छा. खरं म्हणजे मला खूप आणखीन दोन कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी जायचं आहे आणि म्हणून मी सर्वांची माफी मागून, अ, तोले सरांना शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.